नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे G M C Nagpur निकालासंदर्भामध्ये. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे शंका होत्या, जी मित्रांनो बरेचसे विद्यार्थी म्हणत होते फ्रॉड झाला, असं झालं, तसं झालं, I B P एसची जी पी डी एफ यायला पाहिजे होती ती आली नाही. तर मित्रांनो काळजी करू नका, निवांत राहा, शांततेत राहा. ओके, I B P S पॅटर्ननुसार G P D F येत असते मित्रांनो ते शंभर टक्के येणार आहे. आताच अधिकाऱ्यांसोबत बोललो. ओके, पॉलिसीनुसार मित्रांनो मला ते यूट्यूबवरती जी संबंधित अधिकाऱ्यांसोबत जे बोलणं झालं मित्रांनो ती रे ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल करता येत नाही. त्या कारणाने मित्रांनो जर कोणाला जर ती रेकॉर्डिंग ऐकायची असेल तर मला पर्सनल मेसेज करा, मी तुम्हाला ऐकवेल, किंवा संबंधित अधिकाऱ्यासोबत जर तुम्हाला बोलायचं असेल तर त्यांचा नंबरसुद्धा प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. आशा करतो मित्रांनो दिलेली माहिती तुम्हाला ही मनापासून आवडली असेल तर फक्त एक लाईक करायचं आहे. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीसाठीच मित्रांनो आपलं Ak Perfection Academy हे यूट्यूब चॅनल ओळखल्या जाते. त्याकरता सर्वांनी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जास्तीत जास्त मित्रांनो G M C Nagpur संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी निकालाची वाट पाहिली होती, जे या निकाल बघा संबंधित जो निकाल लागला होता त्या संदर्भामध्ये जे असंतुष्ट होते अशा विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक गेलीच पाहिजे, जेणेकरून ते निवांत राहतील, निवांत श्वास घेतील मित्रांनो. आणि हे जो निकाल आहे हा एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर या दरम्यान मित्रांनो निकाल येईल. आताच मित्रांनो बोलणे झालेले आहे. ही आनंदाची बातमी तुम्हाला कुठंतरी सांगून यायचं होतं म्हणून मित्रांनो बघा तुम्हाला माहिती आहे मागचं लेक्चर चालू असतानाच आपली जी काही लाईट आहे ते जाऊन होती, त्याच्यामुळे मी लेक्चर थांबवलं सुद्धा होतं. परंतु मित्रांनो माहिती जेवढी चांगली होती की तुम्हाला सांगण्याकरता मी लेक्चर बघा लाईनची वाट पाहू शकलो नाही, मोबाईलवरती हे रेकॉर्ड करत आहे आणि हा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे. जर कोणाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर देण्यासाठी समर्थ असेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीसाठी सर्वांनी ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपल्या Ak Perfection Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला मित्रांनो सर्वांनी लाईक करायचं आहे, भरभरून तुमचं प्रेम मिळालं पाहिजे मित्रांनो या व्हिडिओसाठी. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.